राज्यातील सध्याच्या राजकीय वातावरणामध्ये एक प्रश्न आता मोठ्या प्रमाणामध्ये विचारला जाऊ लागला आहे आणि हा प्रश्न म्हणजे एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सहभागी होणार का? एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सहभागी होतील का? एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील का? असे अनेक प्रश्न या संदर्भात आता विचारले जाऊ लागले आहेत. वास्तविक अडीच वर्ष एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाला एक वेगळी उंची आणि झळाळी प्राप्त करून दिली. राज्यातला सर्वाधिक लोकप्रिय नेता म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडे बघितलं जाऊ लागलं. मात्र नंबर्स हे सगळ्यात महत्त्वाचे असतात आणि ते नंबर्स भारतीय जनता पार्टीकडे आहेत. एकशे बत्तीसपेक्षा जास्त त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदावर पाणी सोडावं लागलं. आता काल या संदर्भात एक बैठक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे झाली. अमित शहा यांच्या या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची भूमिका स्पष्ट करत गृह खातं, त्याचप्रमाणे नगरविकास खातं आपल्याला मिळावं, त्याचप्रमाणे बारा मंत्रिपदं मिळावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. नगरविकास खातं आणि गृह खातं यांना एक अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यामुळे जनरली नगरविकास खातं हे मुख्यमंत्री आपल्याकडे ठेवतात. केवळ आणि केवळ फक्त यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी नगरविकास खातं हे एकनाथ शिंदे यांना दिलं होतं. आता देवेंद्र फडणवीस हे खातं एकनाथ शिंदेंना देतात का हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बार्गेनिंग सुरू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये शह काटशहाचं राजकारण सुरू आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीचं मंत्रिमंडळ कधी अस्तित्वात येतं हे बघणं देखील अतिशय औत्सुक्याचं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.